कसे आहात बालमित्रांनो? तुम्ही पेटंट शब्द ऐकलाय का? पेटंट म्हणजे सरकारी अधिकार. तुमच्या परवानगीशिवाय याचा वापर दुसरा कोणी करू शकत नाही. केल्यास तुम्हाला रॉयल्टी मिळेल. जसं एखाद्या गोष्टीवर सिनेमा तयार होतो तर ती सिनेमाची जी गोष्ट असते ती कोणीतरी दुसऱ्याने लिहिलेली असते. मग त्या लिहिलेल्या माणसाची परवानगी सिनेमा बनवण्यासाठी जरुरी असते. याला म्हणतात पेटंट. तर अगदी प्राचीन काळापासून भारतात हळदीचा वापर औषधी गुण रूपात होत होते, औषधी तयार करायचे त्याच्यापासून. पण अमेरिका यावर आपला हक्क दाखवत होता. असं जेव्हा एका व्यक्तीला कळलं, त्यांनी लगेच हळदी आणि बासमती तांदूळ याचं पेटंट मिळवलं, यासाठी प्रयत्न केले. कोण होते हे माहिती आहे? हे होते महान शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर. पूर्वी ते सहपरिवार इंग्लंडमध्ये राहत होते. वयाच्या अवघ्या एकतीसव्या वर्षी रघुनाथ माशेलकर यांना प्रचंड कीर्ती मिळाली. अफाट बुद्धिमत्ता असलेल्या या प्रतिभावंत वैज्ञानिकाला त्यावेळी अमेरिकेतूनही एक उत्तम नोकरीची ऑफर आली होती. काय करू, अमेरिकेला जायचं की इंग्लंडमध्ये राहायचं, हा द्वंद्व त्यांच्या मनात चालला होता. त्याचवेळी Council of Scientific and Industrial Research या भारत सरकारच्या एका अत्युच्च संस्थेचे डायरेक्टर जनरल डॉक्टर नायडू इंग्लंडला आले होते. ते माशेलकरला म्हणाले, तुम्ही भारतात का नाही परत येत? भारताला तुमची गरज आहे. त्यांनी तर स्वतःचा निर्णय घेतला, पण आपल्या पत्नीला विचारावं का? तिने नाही म्हटलं तर? ते बेचैन होते. त्यांनी घरी फोन केला, मी भारतात जायचा निर्णय घेतलाय. त्यांची पत्नी म्हणाली, देश बोलवतोय ना, मग आपण गेलंच पाहिजे. असे दोघंही नवरा बायको तत्वनिष्ठ होते. त्या काळी अक्षरशः रॉकेलच्या स्टोव्हवर त्यांनी स्वयंपाक केला, कारण त्यावेळी इतकं प्रगत नव्हता आपला देश. साधं सिलेंडर सुद्धा खूप दिवस वाट पाहिल्यावर मिळायचं. हे पेटंट न घेणं याचे काय दुष्परिणाम होतात? तर सर जगदीशचंद्र बोस यांनी बिनतारी संदेश यंत्रणेचा शोध लावला होता, पण त्याचं पेटंट त्यांनी घेतलं नाही, म्हणून याचं श्रेय मार्कोनीला मिळालं. पेटंट हा एक सरकारने दिलेला अधिकार आहे जो तुम्हाला त्या वस्तूची मालकी देतो. एकोणीसशे शहात्तरमध्ये ते भारतात आले आणि रीतसर मार्गानेच त्यांनी गॅस कनेक्शन मिळवलं. नैतिक मूल्यावर त्याचा दृढ विश्वास होता.
काही खोटेपणा करून, लाच देऊन मी कुठलीही गोष्ट घेणार नाही, वापरणार नाही, हे त्यांचे तत्व होते. असे हे तत्वनिष्ठ देशप्रेमी डॉक्टर रघुनाथ माशेलकर. त्यांच्या नावामागे चौदा वेळेला डॉक्टर लिहावे लागेल, कारण जगातल्या चौदा विद्यापीठांनी त्यांना सन्माननीय डॉक्टरेट ही पदवी दिली होती. यांचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीसला गोव्यातील माशेल गावात झाला होता. बारा वर्षपर्यंत ते अनवाणी चालत होते, कारण त्यांची परिस्थिती खूप चांगली नव्हती. सार्वजनिक दिव्याखाली त्यांनी अभ्यास केला. वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन महामंडळाचे अध्यक्ष होऊन ते भारतात आले आणि त्यांनी भारतातल्या चौदा प्रयोगशाळेंना एका सूत्रात बांधलं, एक ध्येय त्यांना दिलं. माशेलकर नेहमी म्हणत, वैज्ञानिष्ठ दृष्टिकोन ठेवायला हवा. प्रत्येकजण वैज्ञानिक नाही बनू शकत, पण आपण हे करू शकतो हा दृष्टिकोन हवा. आज भारताने मंगळयान पाठवलं. आधी कोणी मला वाटत होतं का आपण हे करू? प्रत्येक गोष्टीसाठी आधी लोक विदेशावर अवलंबून राहायचे. त्यांनी आधी केलं पाहिजे, अमेरिकेने आधी करेल, इंग्लंड आधी करेल, कुठली गोष्ट भारत आधी का नाही करणार, असं ते म्हणायचे. आणि एक अजून ते म्हणायचे की कुठल्याही गोष्टीवर फक्त फक्त गव्हर्नमेंटवर अवलंबून नाही राहिलं पाहिजे. बाहेर एखाद्या सार्वजनिक नळात आपल्याला तो नळ चालू दिसतो, त्यात काही बिघाड आहे, अरे गव्हर्नमेंट काय करते असं नाही म्हणायचं. आपण स्वतः जाऊन दुरुस्त करायचा प्रयत्न करू शकतो किंवा कुठे कंप्लेंट करायला पाहिजे ती करायची. नुसतं वाहतानाचा नळ किंवा कुठली विजेची तार तुटलेली आहे, पण खाली पडली, कोणाला शॉक लागू शकेल, आपल्याला काय पाहून चालले गेले, असं करायचं नाही, कंप्लेंट करायची. असे होते माशेलकर, स्वतः तत्वनिष्ठ आणि दुसऱ्यांनाही योग्य मार्गदर्शन करणारे. कशी वाटली मुलांना तुम्हाला ही गोष्ट? पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा गोष्टी सोबत. तोपर्यंत बाय.